येत्या एक डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या Amravati विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीकरिता शिक्षक मतदारांना ज्या सूचना द्यावयाच्या आहेत त्या सूचना विधान परिषद निवडणुकीमध्ये शिक्षकांनी आपले मत कसे नोंदवावे या संबंधीच्या सूचना मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून शिक्षकांपर्यंत पोहोचविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये मतपत्रिकेवर उमेदवारांच्या नावासमोर पसंतीक्रम लिहावा लागणार आहे. या निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रियेविषयी मतदारांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी मतदारांनी आपले मत कसे नोंदवावे याबाबत भारत निवडणूक आयोगाने सूचना दिलेल्या आहेत. या सूचनाचा अवलंब करून मतदारांनी योग्य पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पाडावी असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पियुष सिंह यांनी केलेले आहे.
Regarding doubtful uh, ballot paper, doubtful ballot paper means it is not invalid. It may be valid. So, जर कुठल्याही बॅलेट पेपरबद्दल कुठलाही डाऊट असेल, इमिडिएटली आपली जो ट्रे डाऊटफुल बॅलेट पेपरसाठी दिलेली आहे त्याच्यामध्ये टाकावा and then decision will be of A R O. Why I am saying this? Because you people sit very close to counting agent. तो जाली का दूसरी तरफ आपले काउंटिंग एजंट बसतात. You people keep on interacting with them. So I don't want की, because किती सांगितलं इंटरॅक्शन होतो, but that does not mean की आपण एक हे क्रिएट करावा, इम्प्रेशन क्रिएट करावा की हे पर्टिक्युलर बॅलेट पेपर आता डाऊटफुल आहे, हे इनव्हॅलिडच होणार. No, invalid does not mean or doubtful does not mean invalid. Please bear it in mind. That decision will be of A R O आणि ए आर ओ त्याच्या जे याच्यामध्ये हे दिलेले आहे, जे पॅरा हे आपले जो स्लाइडमध्ये जो पॉईंट दिले होते की कोणत्या बेसिसवर तो इनव्हॅलिड होईल, त्याचा डिसिजन ए आर ओ घेतील आणि ए आर ओच्या डिसिजनमध्ये होऊ शकतो आपल्याला जो डाऊटफुल इनव्हॅलिड वाटत असेल तो लेटर ऑन व्हॅलिड पण होऊ शकतो.
त्यामध्ये मुख्यत्वे करून केवळ आणि केवळ मतपत्रिकेसोबत पुरविण्यात आलेल्या जांभळ्या शाईच्या स्केच पेनद्वारे मत नोंदवण्यात येईल. इतर कोणतेही पेन, पेन्सिल, बॉल पेनचा वापर मतदारांनी करू नये. त्यानंतर पहिल्या पसंतीच्या उमेदवारांच्या नावासमोर पसंतीक्रम नोंदवावा. या रकान्यामध्ये एक अंक लिहून आपले मत नोंदवावे. निवडणूक द्यावयाच्या उमेदवारांची संख्या विचारामध्ये न घेता मतपत्रिकेवर जितके उमेदवार आहे तितके पसंतीक्रम मतपत्रिकेवर मतदार नोंदवू शकतात. पुढील पसंतीक्रम उर्वरित उमेदवारांसमोरील रकानामध्ये दोन, तीन, चार इत्यादी प्रमाणे आपल्या पसंतीप्रमाणे मतदार हे नोंदवू शकतात. एका उमेदवाराच्या नावासमोरील रकान्यात एकाच पसंतीक्रमाचा अंक नोंदवावा. तो पसंतीचा क्रमांक इतर कोणत्याही उमेदवाराच्या नावासमोर नोंदवू नये. पसंतीक्रम हा केवळ एक, दोन, तीन अशा अंकांमध्येच नोंदविण्यात यावेत. एक, दोन, तीन अशा शब्दांमध्ये नोंदविण्यात येऊ नये. पसंतीक्रम नोंदविताना वापरावयाचे अंक हे भारतीय अंकाच्या आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये जसे एक दोन तीन इत्यादी किंवा रोमन अंक स्वरूपामध्ये एक दोन तीन किंवा मराठी भाषेतील देवनागरी एक दोन तीन या स्वरूपामध्येच नोंदविणे अत्यावश्यक राहणार आहे. मतपत्रिकेवर कोठेही आपली स्वाक्षरी, आद्याक्षरे, नाव किंवा अन्य कोणताही शब्द लिहू नये. तसेच मतपत्रिकेवर अंगठ्याचा ठसा सुद्धा उमटवू नये. मतपत्रिकेवर पसंतीक्रम नोंदविताना टिक मार्क किंवा कुठलाही क्रॉस मार्क अशी खूण करू नये. अशी मतपत्रिका अवैध ठरणार आहे आणि मतपत्रिका वैध ठरावी याकरिता पहिल्या पसंतीक्रमाचे मत नोंदविणे अत्यंत आवश्यक आहे. अन्य पसंतीक्रम नोंदविणे हे मात्र ऐच्छिक आहे, अनिवार्य नाही, असे सुद्धा शिक्षक मतदारांना ज्या सूचना निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पियुष सिंह यांनी केलेली आहे. Vidarbha news bureau, Amravati.